या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आज वरुड नगर परिषद येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष डॉक्टर प्रवीण चौधरी यांच्या नेतृत्वात वरुड शहरातील विविध समस्येबाबत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पावसाळा सुरू असल्याने वरुड शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचून त्यात डासांची उत्पत्ती होत असल्याने डेंग्यूसारखे आजार उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरुड शहरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा हा गुंतागुंतीचा व गंभीर विषय बनत आहे. वार्ड क्रमांक चार मध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे दिसून येत आहे. त्यामुळे आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होत आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरातील नगर परिषद येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं. नेमकं काय विषय या संदर्भात आपण डॉक्टर प्रवीणजी चौधरी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय विषय होता निवेदन देण्याचं?
आज आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते नगरपालिका वरुड येथे जमा झालो ते यासाठी की आता पावसाळा जेव्हा लागतो तेव्हा आजार हे सुरू होतात. त्यामध्ये जलजन्य आजार आणि प्रामुख्याने मच्छरांशी संबंधित असे आजार हे खूप होतात. जसं की डेंगी आहे, मलेरिया आहे, टायफाईड आहे. हे सगळे आजार आपण प्रतिबंधात्मक कार्यवाही करून टाळू शकतो, जसे की नियमित फवारणी करणे. म्हणून आम्ही आज इथे माननीय सी ओ साहेबांना निवेदन द्यायसाठी आलो होतो की त्यांनी या संदर्भात काहीतरी कार्यवाही करावी आणि प्रतिबंधात्मक म्हणून फवारणी इथे करण्यात यावी, जेणेकरून हे आजार टाळण्यात यावे. तसेच या ठिकाणी आम्ही बघतो की सध्या पावसाळा आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी गड्डे पडलेले आहे आणि वाहतूक ही व्यवस्था ही अत्यंत विस्कळीत झाली आहे आणि काही अल्पवयीन मुले किंवा प्रौढ मुलं मुलीसुद्धा खूप वेगाने गाडी चालवतात, ट्रिपल सीट गाडी चालवतात आणि कुठलंही भान त्यांना तेव्हा राहत नाही. म्हणून त्या मुलांवरसुद्धा कार्यवाही झाली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या इथे एखादा मोठा अपघात किंवा छोटा अपघात टाळता येईल. हे सगळे निवेदन द्यायसाठी इथे आम्ही आलेलो आहोत.
आज मुख्याधिकारी प्रवीणजी मानकर यांना निवेदन देण्यात आलं. नेमकं काय विषय होता सर, काय सांगू शकाल?
आरोग्याच्या संदर्भात जे विषय होता, दुसरा विषय जे मोकाट जनावरं आहे त्यांच्या संदर्भात त्यांनी बोलले आणि तिसरा विषय जे वाहनाचा आहे, कारण मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंटचं जे प्रमाण होते किंवा खूप मोठ्या प्रमाणात जे मुलं, छोटे मुलं किंवा ज्यांना लायसन्स नसते किंवा असे मुलं गाड्या भरधाव वेगाने चालवतात, अशात काही लोकांचे ॲक्सिडेंट व्हायचे शक्यता असते आणि ते झालेसुद्धा, आपण ते अनुभवलं आहे. त्यासाठी एक प्रिकॉशन म्हणून आपण डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात सर्व शहरातील मंडळींनी निवेदन दिलं. त्याचसोबत आज ही अशी गरज आहे की आज तीन वर्षे होत आहे की नगरपालिकेचे इलेक्शन झाले नाही आणि हे इलेक्शन जर असते तर प्रत्येक नगर वार्डमध्ये नगरसेवक असतात आणि त्यांचं त्या वार्डातील समस्येवर का काही प्रमाणात किंवा प्रामुख्याने लक्ष असते, परंतु ते आज या शासनाच्या विरोधी धोरणामुळं आज नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन झाले नाही आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी ठरवलं की आपणही आप आपल्या वरुड शहराचा एक पक्षाच्या वतीने ज्या समस्या आहे त्या त्याचा पाठपुरावा किंवा त्या सी ओ साहेबाकडून त्यांना सी ओ साहेबांच्या लक्षात आणून द्यावं या साठी हे सर्व मंडळी डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात आले. आणि आपले एक दुसरा विषय आम्ही घेतला की ज्याप्रमाणे बाकी ठिकाणी अपंगांना मोठ्या प्रमाणात आवश्यक असलेल्या योजना असते, त्या योजना मी आत्ता आम्ही चर्चा केली तर नगरपालिकेमध्ये नाही आहे आणि म्हणून आम्ही हे सांगितलं की ग्रामीण भागातल्या मंडळींना ज्या अपंग व्यक्ती आहेत त्यांना ज्या योजना मिळतात त्याच योजना आपल्या या नगरपालिकेत सुद्धा द्याव्या, कारण सर्व ते ग्रामीणची मंडळी असो शहरातली ती सारखी असते आणि त्यांना आवश्यक त्या सुविधा आपल्याला भेटल्या पाहिजे, म्हणून आपण सुद्धा नगरपालिकेतून अशा सुविधा द्याव्या अशा प्रकारची मागणी आम्ही केली आणि जे मुद्दे होते ते डॉक्टर साहेबांनी त्यांना सी ओ साहेबांना पटवून दिले.
आज वरुड नगर परिषद येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं. नेमक्या वरुड शहरामध्ये मोठ्या जा मोठ्या प्रमाणात फवारणी करण्यात यावी व्हावी, सोबतच काही दिव्यांग बांधवांचे काही विषय असो किंवा काही नागरिकांच्या समस्या असो, याकरता आज सी ओ साहेबांची मुलाखत त्यांची भेट घेऊन त्यांना विषय सम सविस्तर सांगण्यात आला आणि यावर सविस्तर चर्चासुद्धा झाली आणि त्याला त्या चर्चेलासुद्धा सी ओ साहेबांनी हिरवी झेंडीसुद्धा दिली की त्यांनी जे जे काही त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मंजूर केल्या आणि यावर तात्काळ कारवाई असे त्यांनी बोलून दाखवले. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani स्पोर्ट.